धाड पोलिसांची मोठी कारवाई, अवैध दारू विक्री करणाऱ्याला बुलढाणा जिल्ह्यातून हद्दपार. बुलढाणा जिल्ह्यातील धाड पोलिसांनी दुर्गोत्सव विसर्जन मिरवणूक शांततेत व उत्साहात पार पाडण्यासाठी प्रभावी पावले उचलली आहेत. त्याअंतर्गत धाड पोलीस स्टेशन हद्दीतील कुप्रसिद्ध अवैध दारू विक्रेता अंकुश भागाजी शिंदे याला अखेर कायद्याच्या जाळ्यात अडकवत बुलढाणा जिल्ह्यातून दोन महिन्यांसाठी हद्दपार करण्यात आला आहे. ही कारवाई महाराष्ट्र पोलीस अधिनियम कलम छप्पन एक अ ब अन्वये करण्यात आली. आरोपी विरुद्ध दाखल गुन्हे, धाड परिसरातील अवैध दारू विक्रीचे गंभीर परिणाम व कायदा सुव्यवस्थेवर होणारा विपरीत परिणाम लक्षात घेऊन उपविभागीय दंडाधिकारी बुलढाणा यांनी हा कडक निर्णय घेतला. वीस सप्टेंबर दोन हजार पंचवीसपासून आरोपी दोन महिन्यांसाठी बुलढाणा जिल्ह्यातून हद्दपार राहणार आहे. ग्रामीण भागातील अन्य अवैध दारू विक्रेत्यांवरही अशीच कडक कारवाई होणार असल्याची माहिती धाड पोलिसांनी दिली. गरज पडल्यास आणखीन कठोर पावले उचलली जातील, असा इशाराही पोलिसांनी दिला आहे. ही कारवाई निलेश तांबे, पोलीस अधीक्षक बुलढाणा, अमोल गायकवाड, अप्पर पोलीस अधीक्षक, सुधीर पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी बुलढाणा, सुनील अमोलकर, पोलीस निरीक्षक स्थानिक गुन्हे शाखा यांच्या मार्गदर्शनाखाली ठाणेदार प्रताप दत्तात्रय भोसे, पोलीस उपनिरीक्षक परमेश्वर केंद्रे व धाड पोलीस स्टेशनचे पोलीस अंमलदार यांच्या प्रयत्नातून पार पडली. पोलिसांनी स्पष्ट केलं आहे की धाड व ग्रामीण भागातील अन्य अवैध दारू विक्रेत्यांवरही अशीच कठोर कारवाई केली जाईल. वेळप्रसंगी आणखीन कडक उपाययोजना करण्यास पोलीस अजिबात मागे पुढे पाहणार नाहीत. धाड परिसरातील दारू माफियांना धाड पोलिसांचा थेट इशारा, गुन्हे केले तर हद्दपार व्हाल. KAYDA LIVE बातमीसाठी बुलढाणा जिल्हा प्रतिनिधी जाकीर मिर्झा, संपादक सौदागर मोहम्मद रफी. ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी KAYDA LIVE news या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा, लाईक, कमेंट, शेअर करायला विसरू नका.